नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जिल्हा परिषद लातूर आरोग्यसेविका या पदाचा निकाल लागलेला आहे. तर यामध्ये आरोग्यसेविका पहिल्या 10 आरोग्यसेविका म्हणजे पहिल्या 10 विद्यार्थिनी किती मार्कावाले आहेत हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्याच्यानंतर पहा, याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण 50%चा निकाल कधी लागेल हे सुद्धा पाहणार आहोत आणि उर्वरित जिल्ह्याचे निकाल कधीपर्यंत लागतील हे सुद्धा पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. आणि जर तुम्हाला जनरल नॉलेजचे जर व्हिडिओ पाहायचे असतील तर आपलं दुसरं चॅनल आहे ज्याचं नाव आहे मित्रांनो यशोदीप अकॅडमी हिंगोली, या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. त्या चॅनलची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, नक्की त्या चॅनलला सुद्धा व्हिजिट करा आणि त्या चॅनलवरचे जर व्हिडिओ आवडत असतील तर त्यासुद्धा चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न लावता आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद लातूर या ठिकाणी आरोग्यसेविका या पदाचा जो काही कट ऑफ लागलेला आहे या कट ऑफमध्ये पहिल्या 10 विद्यार्थिनी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पहा, आपण आलेलो आहोत आता या ठिकाणी जिल्हा परिषद लातूर या ठिकाणी वेबसाईटवर. जिल्हा परिषद लातूरची जी काही वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर आपण आलेलो आहोत. त्या वेबसाईटवर आल्याच्यानंतर तुम्हाला अशा स्वरूपामध्ये एक स्क्रीन तुमच्यासमोर दिसेल. पहा, पहिलं पेज आहे. आता पहिल्या पेजवरल्या पहिल्या 10 विद्यार्थिनी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, जिल्हा परिषद लातूर आरोग्यसेविका पहा फिमेल म्हणजे आरोग्यसेविकाचा या ठिकाणी निकाल लागला आहे. पहिली जी काही विद्यार्थिनी 146 मार्कवाली विद्यार्थिनी पहिले, दुसऱ्या क्रमांकावरली 138वाली, 136 मार्कवाली विद्यार्थिनी जिल्ह्यातून तिसरी आहे. त्याच्यानंतर 132 मार्कवाली चौथी, 128 मार्कवाली पाचवी, 120 मार्कवाली विद्यार्थिनी सहाव्या क्रमांकावर, 118वाल्या 2 आहेत त्या सातव्या क्रमांकावर आहेत. त्याच्यानंतर आठव्या क्रमांकावर जर पाहिलं तर 116वाली आहे, नवव्या क्रमांकावर 114वाल्या जवळपास 4 विद्यार्थिनी आणि दहाव्या क्रमांकावर 112 मार्कावाली एकच विद्यार्थिनी. अशा स्वरूपामध्ये आपण पहिल्या पेजमधल्या 10 विद्यार्थिनी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेले आहेत. आता महत्त्वाचं डिस्कस करणार आहोत की ती म्हणजे उर्वरित जिल्ह्याचे निकाल कधीपर्यंत लागतील. तर उर्वरित जिल्ह्याचे निकाल आज 5 वाजेपर्यंत सर्व जिल्ह्याचे निकाल लागून जातील. त्याच्यानंतर 50%चा जो काही निकाल असणार आहे, 50% आरोग्यसेवक 50% या पदाचा निकाल कधी लागणार, तर ह्या सर्वात जास्त कमेंट मला याच मुद्द्यावर आले की सर 50%चा निकाल कधी लागणार. तर 50%चा जो काही निकाल असणार आहे आरोग्यसेवक 50%चा निकाल हा या ठिकाणी मित्रांनो 22 तारखेच्या आतमध्ये आरोग्यसेवक 50% या पदाचा निकालसुद्धा या ठिकाणी लागणार आहे. त्यामुळे सर्व जिल्ह्याचे लवकरच निकाल लागतील. आता DV जी काही तुमची असणार ही 25 तारखेला असणार आहे, त्यामुळे 22 तारखेपर्यंत उर्वरित सुद्धा जिल्ह्याचे निकाल या ठिकाणी लागून जाणार आहेत. तर मित्रांनो अशा स्वरूपामध्ये आज आपण लातूर जिल्हा परिषद या ठिकाणी आरोग्यसेविका या पदाचा निकाल पाहिलेला आहे. तसेच उर्वरित जिल्ह्याचे निकाल कधी लागतील ते सुद्धा पाहिलं आणि 50% या पदाचे निकाल कधी लागतील हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेले आहे. तर नक्की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि जनरल नॉलेज जर व्हिडिओ पाहायचे असतील तर यशोदीप अकॅडमी हिंगोली या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. या ठिकाणी आपण थांबूयात मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, bye bye, take care.